गाडी चुकली आणी
गाडी गाडी चुकली, मग जायचं ना चालत.
एवढ्या लांब
त्यात काय, जाणारा जातोच की. लॉकडाऊनच्या वेळी मुंबईतून आलात ना चालत, पोटात फटके खात, आणि तेही बिना अन्न पाणी.
एसटीच्या खटारा गाड्यांसारखीच तुमच्या तोंडची अशी भाषा, म्हणून सर्वसामान्य माणूस एसटी कर्मचाऱ्याच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरत नाही.
काय बोलला रे?
हो ड्रायव्हर,
काय बोलला तो?
चला चुकते, चला.
काय बोलला हा? अरे काय बोलला तो?
गप्प बसा ना.
काय बोलला तो?
अरे बोलतोय ना ते.
अरे सर्वसामान्य माणसानो, आज नाहीच पण कधीच तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांच्या समर्थनास पुढे सरसावत नाही. अरे एसटी बंद झाली ना तर काय होईल याची कल्पना करून बघा.
काय काय होईल?
अरे एसटी बंद झाली तर आता से पाचशे रुपयाचा प्रवास दोन हजाराचा होईल. एसटी स्टँडवरती किमान सावली असते, वारा, ऊन, पाऊस याच्यापासून संरक्षण मिळते. आज थांबलात ना, थांबलात ना. अरे खाजगी गाडीसाठी किती वेळ उघड्यावरती थांबणार? समजा एखादी गाडी मुंबईत जात आहे आणि तुम्हाला मधल्या स्थानकावरती जायचं असेल तर खाजगी गाडीवाले मधले प्रवासी घेतील का? सांगा ना, घेतील नाही. आता हात दाखवा, एसटी थांबवा, मग नंतर बसा हात हलवत. कारण एसटी सेवा आहे आणि खाजगी व्यवसाय, त्यांना अधिक भाडा देणार आहे. ग्रामीण भागात शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना एसटीच्या सवलतीचे पास बंद झाले तर परवडणार आहे का यांना? खाजगी बस, अरे खाजगी बस मध्ये तुम्हाला सवलतीचे पास मिळणार आहेत का? वृद्धांना सिनियर सिटीजन म्हणून आरक्षण मिळणार आहे का? आज काही गावांमध्ये खाजगी बस धावत आहेत, त्या नुकसानीच्या मार्गावर धावणार आहेत का? नाही. तेव्हा बाकी येतील निवेदन घेऊन, आम्हाला एसटी हवी, एसटी हवी, अरे एसटीच हवी. सरकार ज्येष्ठ नागरिकांना, विद्यार्थी, पत्रकार, आमदार, खासदार यांना एसटीच्या भाड्यात सवलत देत आली. तो भाग खाजगी बसवाले लागू करतील का? ते माजोरडे देतील का सवलत का लुटतील? लुटतात ना, लुटतात ना. आजही सीझनला विचार करा, एसटी सेवा बंद झाली तर सर्वसामान्यांना प्रवास करणं अवघड जाईल. अरे खरं तर एसटी सरकारला पोसत आहे, सरकार एसटीला पोसत नाहीये. तरी पण एसटी तोट्यात का? कमाल आहे ना?
अरे दादा,
एसटी नफ्यात आहे की तोट्यात आहे हे एसटी कामगारांना पूर्ण माहिती आहे.
अरे तुला आमचा पगार किती, आमची ड्युटी काय कधी जाणून घेतलं नाही ना? या ड्रायव्हर सीट पासून प्रवासी सीट पर्यंत काय अवस्था असते. टायर कंडिशन मध्ये नसतं, सीट ते तुटके मोडके पत्रे, याला जबाबदार कोण सांगा ना? कधी हेडलाईट नसते, स्टेपनी नसते, टायर कंडिशन मध्ये नसते. अशा हालत मध्ये गाडी ताब्यात घ्यावी लागते.
तुटपुंज्या पगारावरती काम करताना येणाऱ्या सर्व समस्या, तांत्रिक अडचणी, कधी गाडी बंद पडते, टायर पंक्चर होतो, प्रवाशांना घेऊन भर पावसात गाडी उभी करावी लागते. आम्हाला सीट सोडता येत नाही, गाडी सोडता येत नाही. क्षुल्लकशा गोष्टीवरून प्रवासी नाही तर रोडवरील लोक मारहाण करायला उठतात, वाद घालतात, तक्रार करतात. आमची चूक असो नसो तरी आमच्या वरिष्ठ सुद्धा आमच्या पाठीशी उभे राहत नाहीत. सण असो, कार्यक्रमाला, सोहळ्याला आम्हाला आमच्या घरी जाता येत नाही. डोळ्यात तेल घालून पहारा देणारे आहेत, पण डोळ्यात तेल घालून रात्रभर ड्रायव्हिंग करत पन्नास पन्नास जीवांची काळजी करत त्यांना सणाला, सोहळ्याला, कार्यक्रमाला घरात पोहोचवण्यासाठी एसटी खात्रीशीर सेवा देते. या पन्नास जीवांच्या वाहतुकीची सुरक्षेची दक्षता पाहता त्यांच्या आयुष्याच्या किमतीच्या विचाराने तरी ड्रायव्हरला पगार मिळावा. खाजगीकरणाच्या नावानं, शाही बाहीच्या नादानं लोक काय गमावून बसणार आहेत हे तेव्हाच त्यांना कळेल जेव्हा त्यांचे डोळे उघडतील.
दादा, ग्रामीण भागात एसटी म्हणजे जिव्हाळ्याचा विषय. ज्या गावात अजून लाईट पोचला नाही त्या गावात एसटी सेवा देते.
होय दादा. अरे जुनी लोक ना अजून आठवण काढून सांगतात रे. ज्या गावात एसटी आली होती त्या गावातील लोक आनंदाने रडले होते रे. काही लोकांनी तर एसटीची पूजा केली, नोटांचा हार घातला. उरला उरवत येणारी एसटी बघायला ही ही गर्दी असायची. गावातून निघताना हातात भाचकी, मनात ओझ, डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर हसू, हे सगळं कसं त्या लाल परीच्या चाकात फिरत आलंय रे. एसटी लांब जाईपर्यंत लहान मुलं टाटा करत राहायची रे. खरंच एसटीचं महत्व ना ग्रामीण भागातच आहे दादा. पिता नसतो म्हणून एसटीला सुखाचा प्रवास हे ब्रीदवाक्य आहे. आणि दादा, प्रवास करताना प्रवाशांना किती त्रास झाला ना तरी चालेल, कारण माझ्या प्रवाशांचा विश्वास आहे या या एसटीच्या ड्रायव्हरवर.
रेखा, नजरेचं पातळ लवकर लवकर तीच एक चूक आणि आमच्या देहाच्या चिंगड्या. रात्री तुफान कोसळणाऱ्या मुसळधार पावसात, रुद्र अवतार वाहणाऱ्या सावित्री नदीच्या महाभयंकर पुरात पुलावरून वेगाने गाडी घेऊन जाणाऱ्या ड्रायव्हरला एका क्षणाचीही संधी मिळाली नाही.
नाही नाही नाही.
थिजलेलं मन आणि भिजलेला आक्रोश घेऊन दैव गतीसमोर गाडी चुकली आणी अपघातात गेला तो कायमचा. कुटुंब वाऱ्यावर. आम्हालाही आमचं खाजगी आयुष्य नाही. काही कारणास्तव पुढच्या पाळीचा ड्रायव्हर ड्युटीवर नाही आला तर पुन्हा फरफटत.
सत्तेत नसताना सत्तेत असताना या या राजकारणाने आमच्या समस्यावर उलट्या कोलांट्या मारून भांडवल करून स्वतःचा ध्येय साध्य केला. पण आमचे प्रश्न आहेत तसेच. कोरोनाच्या काळात ड्युटी मिळत नव्हती, त्यानंतर सहा महिने संप. मग आमच्या बायका पोरांनी खायचं काय? सांगा ना, काय खायचं? यांची यांची पोरं मस्त सुखात, पण आमच्या जीवाची वाता आहात ना. आंदोलन, मोर्चा काढताना रस्त्यावर धावणाऱ्या एसट्या जाळल्या जातात, दगडफेक करून काचा फोडल्या जातात. अरे त्यामध्ये आम्ही सुद्धा असतो याचं भान असू द्या. का यांची बायका पोरं आहेत, आमची नाही. आमची पण वाट बघत असतात ना रे.
कधीतरी विलिनीकरण होईल ह्या आशेवर तुटीवर येतो, पण भीती आहे यांना एसटी बंद करून त्याचं खाजगीकरण करायचंय. प्रवासी म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती, एसटीने प्रवास करा, एसटी वाचवा, एसटी वाचवा.